पदव्युत्तर शारीरिक शिक्षण विभाग, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ विज्ञान संस्था फॉरेन्सिक सायन्स व ज्योतिबा कॉलेज ऑफ फिजिकल एज्युकेशन यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय परिषद Advances in Science Forensic Physical Education and Sports या विषयावर दोन दिवसीय राष्ट्रीय परिषदेचे आयोजन विज्ञान संस्था नागपूर येथे दिनांक सत्तावीस व अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी करण्यात येत आहे. या परिषदेचे उद्घाटन प्राध्यापक कुलगुरू, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ डॉक्टर राजेंद्र काकडे यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती डॉक्टर जयराम खोब्रागडे यांनी पत्रपरिषदेत दिली.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ नागपूर यांच्या Physical Education Department, Institute of Science Nagpur, Institute of Forensic Science Nagpur, Jyotiba Phule महाविद्यालय नागपूर यांच्या संयुक्त प्रयत्नांनी फिजिकल एज्युकेशन आणि सायन्स, फॉरेन्सिक सायन्स याच्यामध्ये कॉन्फरन्स होत आहे. त्या कॉन्फरन्समध्ये जवळपास दोनशे पन्नास पार्टिसिपंट राहणार आहेत. वेगवेगळ्या विषयाचे पॅरलल सेशन सुरू होणार आहेत. त्याच्यामध्ये फॉरेन्सिक सायन्स आणि केमिस्ट्री एकत्रित केलेली आहे, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स एकत्रित केलेले आहेत. असे वेगवेगळे आमचे सेशन राहणार आहेत. त्याच्यामध्ये पोट पोस्टर सेशन्स आहेत, पेपर प्रेझेंटेशन्स आहेत, एकमेकांशी इंटरॅक्शन होणार आहे, वेगवेगळ्या सब्जेक्टमधले एक्सपर्ट येणार आहेत, फिजिकल एज्युकेशनमधले एक्सपर्ट येणार आहेत. संपूर्ण भारतातून पार्टिसिपंट येत आहेत आणि एक्सपर्टसुद्धा येत आहेत. ते आपापसात सर्व चर्चा करतील आणि forensic science, nutrition, physical educa physical एज्युकेशनमधील खेळाडू यांचा समन्वय साधून या कॉन्फरन्समधून एक चांगलं आउटकम मिळेल आपल्याला अशी आशा आहे. दोन दिवस ही कॉन्फरन्स चालणार आहे. अठ्ठावीस तारखेला संपणार आहे, सत्तावीस तारखेला त्याचं इनॉग्रेशन आहे. नागपूर विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर राजेंद्र काकडे हे उपस्थित राहणार आहेत आणि आमच्या सर्व संस्थेचे संचालक आणि प्राचार्य उपस्थित राहणार आहेत. उद्दिष्ट हे आहे की फिजिकल एज्युकेशनमध्ये जे खेळाडू तयार होतात त्या खेळाडूंना एक सायंटिफिक बेस आपल्याला आपल्या भागामधून तयार करता येऊ शकेल का, त्यांना मदत करता येऊ शकेल का, ते एक ऑब्जेक्टिव्ह आमचं आहे. आणि दुसरं की फिजिकल एज्युकेशनशी रिलेटेड जे फॉरेन्सिक सायन्स आहे त्यांना त्या सब्जेक्टची आपल्याला मदत करता येऊ शकते का, त्याचे इफेक्ट्स पार्टिसिपंटला सांगता येऊ शकते का आणि त्याच्यावरती संशोधन जे चालू झालेलं आहे ते एकमेकाच्या आयडियाज आपल्याला शेअर करता येऊ शकतात का, ही त्याच्या मागची भावना आहे.